संग्राम जगताप यांना संपवण्याची धमकी, पोलीस यंत्रणा हादरली, धमकीचा मेसेज. संग्राम जगताप यांना जीवे मारण्याची धमकी, पोलीस यंत्रणा अलर्ट, गुप्त तपास सुरू. राजकीय कट की वैयक्तिक वैर? अहिल्यानगरात मोठी खळबळजनक घटना घडली आहे. Nagar शहराचे आमदार Sangram Bhaiyya जगताप यांना थेट जीवे मारण्याची धमकी देणारा टेक्स्ट मेसेज त्यांच्या स्वीय सहाय्यक शिरसाट यांच्या मोबाईलवर आला आहे. "दो दिन के अंदर संग्राम जगताप को खत्म करूंगा" असा थरारक मजकूर असलेला मेसेज मिळताच पोलीस यंत्रणा हादरली आहे. शिरसाट यांनी तात्काळ कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या गुप्त तपास सुरू असून फोन ट्रेसिंग, लोकेशन ॲनालिसिस यावर पोलिसांचे लक्ष केंद्रित आहे. ही धमकी केवळ एका व्यक्तीविरोधात नसून लोकशाही व्यवस्थेलाच दिलेलं आव्हान असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.